नमस्कार शेतकरी मित्रांनो, या आपल्या Sai Mahiti Corner या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण माहिती घेणार आहोत, जेव्हा शेतकऱ्यांची निवड होते, निवडीचा SMS येतो, तर SMS आल्यापासून 10 दिवसाच्या आत आपल्याला जे वैयक्तिक कागदपत्रे आहेत ते अपलोड करायचे असतात. आणि हे वैयक्तिक कागदपत्र अपलोड करताना त्या ठिकाणी आपल्याला एक समस्या येते, ती म्हणजे तिथे आपल्याला फक्त 3 ऑप्शन दिसतात आणि आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे असते. आपला आधार कार्ड असेल, आपले बँक पासबुक असेल, त्यानंतर ज्या घटकासाठी आपली निवड झाली आहे त्याचा टेस्ट रिपोर्ट असेल, कोटेशन असेल, डीलरशिप सर्टिफिकेट असेल, अशा वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे असतात. तर त्यावेळेस नेमकं काय करायचं पाहिजे, तर बघा, आपला फार्मर ID वापरून आपण आपलं महाडीबीटीचं अकाउंट जे आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपले महाडीबीटी पोर्टलवरती आपले अकाउंट हे कसे लॉग इन करायचे आहे फार्मर IDने हे पाहू. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर आपल्याला सर्वप्रथम या महाडीबीटी पोर्टलच्या वेबसाईटवरती यायचे आहे. तर या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आलेली आहे. तर या वेबसाईटवरती आल्यावरती आपल्याला सर्वप्रथम इथे मोबाईलवरून आपण अर्ज भरणार आहे, त्यामुळे इथे वरती 3 डॉटवरती क्लिक करायचे आहे व इथे वरती स्क्रोल करून आपल्याला सर्वप्रथम हे डेस्कटॉप मोड आहे, डेस्कटॉप साईट, यावरती आपल्याला टिक करायचे आहे. म्हणजे आपले हे पेज डेस्कटॉप मोडवरती ओपन होईल, म्हणजे आपल्याला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर यानंतर आपल्याला थोडे वरती स्क्रोल करायचे आहे व इथे खाली अर्जदार लॉग इन, येथे वैयक्तिक शेतकरी लॉग इन साठी आपल्याला हा शेतकरी ID लागत असतो. तर हा शेतकरी ID आपल्याला कुठून मिळेल, तर या खाली आपल्याला OTP पाठवा या खालची ओळ आहे, तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. तर त्यांनी येथे क्लिक करा, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्याला इथे आपला जो काही आधार नंबर असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे व गेट OTP करून आपल्याला खाली आपला जो काही शेतकरी ID आहे, फार्मर ID, हा आपल्याला इथे मिळेल. तर इथे आपल्याला आपला फार्मर ID मिळाल्यावर आपल्याला इथे तो टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा फार्मर ID इथे टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे व आपला जो काही फार्मर IDसाठी आधार लिंक मोबाईल असेल त्या मोबाईलवरती एक OTP येईल, तर तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा OTP आलेला आहे तो इथे एंटर करून घेत आहे. व आपल्याला OTP टाकून झाल्यावरती येथे OTP तपासा यावरती क्लिक करायचे आहे व आपल्यासमोर आपले जे काही महाडीबीटी पोर्टलचे डॅशबोर्ड आहे, मुखपृष्ठ आहे, हे ओपन होईल. यानंतर आपल्यासमोर एक मेसेज दाखवत आहे, your profile details are finish successfully. हे यामुळे दाखवत आहे कारण माझी प्रोफाईल ही 100% पूर्ण आहे.
लॉग इन केल्यानंतर आपल्याला चलन अपलोड करा या ऑप्शनवर जायचं आहे आणि वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर तुमची ज्या घटकासाठी निवड झाली आहे तो घटक या ठिकाणी दिसतील आणि तेव्हा आपण कागदपत्र अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन दिसत आहेत. पहिला आहे बँक खाते पासबुक, दुसरा आहे निवड अवजारे किंवा यंत्राचे दरपत्रक आणि तिसरा आहे वनपट्टाधारक लाभार्थी प्रमाणपत्र. आता बँक खाते पासबुक आपल्याला माहीत आहे, या ठिकाणी आपल्याला आपलं बँक खाते पासबुक अपलोड करायचं असतं. त्यानंतर निवड अवजारे किंवा यंत्राचे दरपत्रक. तर निवड अवजारे किंवा यंत्राचे दरपत्रक म्हणजे काय, तर कोटेशन ठीक आहे. कोटेशन म्हणजे कच्चं बिल, अंदाजित आपलं जो काही घटक आहे. तर या ठिकाणी आपण उदाहरणार्थ म्हणून पॉवर विडर घेऊया. पॉवर विडर समजा तुमचं 1 लाख रुपयाचं होतं असेल तर ज्यांच्याकडून, ज्या डीलरकडून, ज्या विक्रेत्याकडून तुम्ही पॉवर विडर घेणार असाल त्यांच्याकडून तुम्हाला एक कच्चं बिल मिळतं की अंदाजित त्या पॉवर विडरची किंमत ही 1 लाख रुपये असणार आहे. आणि ज्या कच्च्या बिलावर म्हणजेच कोटेशनवर सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली असेल, GST number असेल, तुमचं पॉवर विडर किती रुपयाचं होणार आहे ते दिसेल, तुमचं नाव असेल, तुमचा पत्ता असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल आणि जे विक्रेते आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी ॲड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी असतील. तर मित्रांनो, हे झालं आपलं दरपत्रक म्हणजे काय.
आणि तिसरा आहे वनपट्टाधारक लाभार्थी प्रमाणपत्र. तर ज्या शेतकऱ्यांना वन विभागाकडून जमिनी वाहण्यास मिळालेल्या आहेत अशा शेतकऱ्यांना हे अपलोड करणे गरजेचे आहे. इतर शेतकऱ्यांना हे तिसरं ऑप्शन आहे वनपट्टाधारक लाभार्थी प्रमाणपत्र, हे अपलोड करण्याची गरज नाही. ज्यांच्याकडे शेतीचे सातबारा आणि भोगवटदार वर्ग 1 आणि भोगवटदार वर्ग 2 अशा शेतकऱ्यांना हे अपलोड करण्याची गरज नाही. ठीक आहे. तर आता मित्रांनो बघा, आपल्याकडे ऑप्शन 3च आहेत आणि डॉक्युमेंट आपले 5 ते 6 असतात. तर हे कसे अपलोड करायचे, तर त्याकरता आपण थोडं एक PPTच्या माध्यमातून समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण स्लाईडच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, जेव्हा आपण कागदपत्र अपलोड करतो तेव्हा आपल्याला 3 ऑप्शन दिसतात. पहिला एक बँक पासबुक, दुसरं असतं आपलं यंत्र अवजार दरपत्रक आणि तिसरं असतं वनपट्टाधारक प्रमाणपत्र. आता जसं मी आधी सांगितलं की आपल्याकडे डॉक्युमेंट असतात 5 ते 6, त्यामध्ये आपलं आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, हमीपत्र असेल, त्यानंतर कोटेशन असेल, टेस्ट रिपोर्ट असेल, डीलरशिप सर्टिफिकेट असेल, तर या वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स आहेत. तर या 3 ऑप्शनमध्ये आपल्याला हे डॉक्युमेंट कशावर करायचे आहे, तर बघा, बँक पासबुक हे जे पहिलं ऑप्शन आहे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आपलं आधार कार्ड, त्यानंतर आपलं बँक पासबुक आणि तिसरं म्हणजे हमीपत्र. तर हमीपत्र किंवा आपण स्वयंघोषणापत्रसुद्धा म्हणतो. हे 3 डॉक्युमेंट आपल्याला एका PDFमध्ये कंबाईन करायचे आहेत. एका PDFमध्ये आपल्याला हे तिन्ही डॉक्युमेंट घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अपलोड करायचे आहेत आणि त्याची साईज ही 500 KBच्या आत असली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर असेल त्यांची साईज जर चेंज करायची असेल, जर तुम्ही निवड करताना 40 HPपेक्षा ट्रॅक्टर निवडलेला असेल पण तुम्हाला आता 20 BHP घ्यायचा आहे, तर जे तुम्हाला बदलायचे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक हमीपत्र द्यावं लागेल आणि ते हमीपत्रसुद्धा या ठिकाणी अपलोड करता येईल. तर या ठिकाणी आपल्याला पहिला बँक पासबुक ऑप्शनमध्ये हे 3 डॉक्युमेंट अपलोड करता येतील. त्यासाठी आपल्याला एकाच PDFमध्ये तयार करायचे आहे आणि ह्या PDFमध्ये हे 3 डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. याची साईज जी आहे ती आपल्याला 500 KBपेक्षा कमी तर झालीच पाहिजे.
हे झालं पहिल्या. त्यानंतर आपल्याला दुसरा ऑप्शन दिसत आहे ते निवड अवजारे किंवा यंत्र दरपत्रक, म्हणजे याला आपण काय म्हणतो, कोटेशन. कोटेशन म्हणतो. दरपत्रक हे मराठी शब्द आहे आणि कोटेशन हा इंग्रजी शब्द आहे. तर आपलं कोटेशन प्लस तपासणी अहवाल, ज्याला आपण टेस्ट रिपोर्ट म्हणतो. आणि तिसरं जे डीलरशिप सर्टिफिकेट असेल तर डीलरशिप सर्टिफिकेट, म्हणजे हे तीन डॉक्युमेंट आपण निवड अवजारे किंवा यंत्रपत्रक यामध्ये अपलोड करू शकतो. आणि याची साईजसुद्धा आपल्याला 500 KBच्या आत ठेवायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दरपत्रक म्हणजे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलरशिप प्रमाणपत्र कुठे मिळेल, तर ज्या ठिकाणाहून तुम्ही वस्तू विकत घेत आहात, ज्या विक्रेत्याकडून किंवा डीलरकडून तुम्ही वस्तू विकत घेताय त्यांच्याकडे मिळेल. आणि हे घेत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही, कारण हे आपण फक्त कोटेशन सादर करत असतो. त्यावेळेस आपण कुठल्याही यंत्राची किंवा अवजाराची खरेदी करत नाहीत. जेव्हापर्यंत आपली पूर्वसंमती येणार नाही तेव्हापर्यंत आपल्याला वस्तू खरेदी करण्याची गरज नाही. हे झालं दुसरं ऑप्शन. आता तिसरं ऑप्शन या ठिकाणी आपल्याला वनपट्टाधारक प्रमाणपत्र आहे. तर ज्या शेतकऱ्यांना किंवा लाभार्थ्यांना वन विभागाकडून मिळालेली जमीन वाहत आहे तर त्याच शेतकऱ्यांना करता येते हे डॉक्युमेंट अपलोड. त्यांना हे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. अन्यथा जे बाकी शेतकरी आहेत त्यांना सातबाऱ्यावर भोगवटदार वर्ग 1 आहे, भोगवटदार वर्ग 2 आहे आणि इतर शेतकरी ज्यांचं सातबाऱ्यावर नाव आहे अशा शेतकऱ्यांना हे वनपट्टाधारक प्रमाणपत्र अपलोड करण्याची गरज नाही. तरी पण आपण एकदा आपल्या कृषी सहाय्यकांना कॉन्टॅक्ट करून या बाबतीत एकदा कन्फर्मेशन तुम्ही घेऊ शकता. आता बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा आपण या दोन्ही ठिकाणी कागदपत्र अपलोड करतो तेव्हा कागदपत्रांची साईज जी आहे ती 500 KBपेक्षा जास्त होते. तर अशा केसमध्ये जर एकच डॉक्युमेंट राहिलेलं असेल अपलोड करायचं तर तिसऱ्या ऑप्शनमध्ये सुद्धा आपण डॉक्युमेंट अपलोड करू शकतो. या ठिकाणी वनपट्टाधारक प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही कुठलंही डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करू शकता आणि त्याचीसुद्धा साईज जी आहे ती 500 KB आहे. फक्त तुम्हाला हे डॉक्युमेंट केल्यानंतर तुमच्या कृषी सहाय्यक इन्फॉर्म करणं गरजेचं आहे.
तर ज्या शेतकऱ्यांना याबद्दल कन्फ्युजन असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. आणि जे आपले हमीपत्र आहे हे हमीपत्र
आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आले आहे. व अशाच कामाच्या व महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.